काय जाणून घ्यायचं आपल्याला? तू कोण आहे हे चांगल्या रीतीने जाणून घे. आता आपण बोललो नाही का, लव बर्ड्सला काय जन्मणार? Love birds. सापाला काय जन्मणार? कबूतरला काय येणार? कबूतर. माकडाला काय येणार? माकड. कुत्र्याला काय जन्मणार? कुत्रा. आणि प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्यामध्ये उभा राहून त्यांना बोलला, हे सर्पांचे पिल्लो. काय बोलला? ते कसं काय सर्पांचे पिल्ले झाले? म्हणजे फक्त मनुष्यांमध्येच एक गुण आहे, कधी तो माकड होतोय, कधी सर्प होतोय. आणि त्याला चांगलं कोण ओळखलं माहित आहे का? गुरुजींनी. कोण ओळखला? किंवा टीचरनी. कोण ओळखला बेटा? ए गधा, इधर आ, मुर्गा बन. कोण बोलतोय? टीचर. पहिला बोलला गधा, नंतर काय बोलला? मुर्गा बन. म्हणजे मनुष्यामध्येच असं काही होऊ शकतोय, गधा बनू शकतोय मनुष्य, नंतर मुर्गा बनू शकतोय, है ना? आणि प्रभूंनी बघितला, प्रभू सर्वांपेक्षा चांगलं शिक्षक. आणि प्रभूंनी काय बोललं त्यांना? हे सर्पांचे, म्हणजे सर्पांचे पिल्ल होणं कोणाच्या हातात आहे? मनुष्याच्या हातात. प्रभू येशूने काय बोलला? जीवन व मृत्यू तुझ्या हातात दिलेली आहे, जे निवडायचं तू ते निवड, है ना? निवडणूक कोणाच्या हातामध्ये आहे? माकडला चांगला चारला, चांगला चारला, चांगला चारला, तो म्हैस जन्मणार का? नाही हो, माकडच आहे. अरे काय रे माकडासारखा करतो? आणि कोण करू शकतोय? मनुष्य. सर्वांपेक्षा श्रेष्ठ गुरुला माहित आहे की आपल्यामध्ये ते सामर्थ्य आहे. हे सर्पांचे पिल्लू. आपण कोणाचे आहे पिल्लू? काय गॅरंटी आहे की मी येशूचा पिल्लू आहे? जर मी येशूचा पिल्लू आहे तर माझ्यामधून काय जन्मणार? काय जन्मणार? येशूचाच पिल्लू जन्मणार. मी येशूचा पिल्लू आणि येशूचा पिल्लूला कोण जन्मला? येशू. येशूला कोण जन्मणार? येशूचा पिल्लू. कोणाच्या हातात आहे? माझ्या हातात. कोण दिलेला आहे? प्रभूंनी दिलेला आहे. गणना 22व्या अध्यायामध्ये आपण वाचतोय, तर तेव्हा बिरोचा मुलगा, त्याचं नाव होता बालाम, आणि तो कोण होता? एक मोठा प्रवक्ता होता. तो इस्रायल देशाचा नव्हता, तो अन्य जातीचा होता आणि तो संदेष्टा होता. तो संदेश द्यायचा. संदेश द्यायचा म्हणजे भवितव्य सांगायचं किंवा देवाचं वचन ऐकून मनुष्यांना कळवायचं, तो कोण झाला? संदेष्टा. देवाचं ऐकलं आणि देवाचं ऐकून मनुष्याला सांगितलं, तो कोण झाला? संदेष्टा. आणि असा संदेष्टा इस्रायल मधूनच येतोय, ख्रिश्चन लोकांमधूनच येतो, असं काय नाहीये. असं आहे का? असं आहे तर तो बालामाला का निवडणार? म्हणजे देवाचं मुलांना निवडणं कुठून पण निवडू शकतोय देव बाप्पा. आपला धर्म वेगळं, आपली जाती वेगळं, आपली भाषा वेगळं, आपली चालचलणूक वेगळं, आणि आपण सर्वांचा जन्म एक नवीन मार्गात झालेला आहे, ते आहे ख्रिस्ती मार्ग. कोण असं करू शकतोय? फक्त परमेश्वर. त्यांनी आम्हावर दया केलेली आहे की जर आपण निवडलं, जर आपण स्वीकार केला, जबरदस्ती आपल्याला बोलत नाही, हे सर्पांचे पिल्लो नव आतापासून काय बनायचं, काय व्हायचं, देवाचे पिल्लो. नाही नाही नाही, ते कोणाचे पिल्लू होते पहिले? ज्यांना परमेश्वरांनी सर्पांचे पिल्लू बोलले, कोणाचे पिल्लू होते? हा, देवाचे पिल्लू होते. कोणाचे पिल्लू होते? देवाचे. आणि देवाचे पिल्लूंमध्ये काहीतरी गडबड झाली, आणि गडबड असं झाली की त्यांच्यामध्ये देवाचं नावच नाही, ते सर्पांचे पिल्लू झाले. आणि प्रभूंनी ओळखला, माकडाला तुम्ही चांगला कपडे टाकला तो माकडच राहणार, देवाचं पिल्लू नाही राहणार. आतून बदली होणं आवश्यक आहे. प्रभूंनी बघितला, ते बाहेरून असं सजले होते, धजले होते, चांगलं होते, पण ते आतमध्ये विषारी होते. आणि त्यांना बघून बोलला, हे कोणाचा पिल्लू? सातानाचा पिल्लू. मी कोणाचा पिल्लू आहे? जर मी लव बर्ड्स आहे आणि लव बर्ड्सला लव बर्ड्स जन्मत, कबूतरला कबूतर जन्मत, मांजरला मांजर जन्मत, गाईला गाय जन्मत, मनुष्याला का बरं सापाचे पिल्ल जन्मतात? मनुष्य का बरं सातानाचे पिल्ल होतात? है ना? प्रभूंनी बघितलं आणि काय बोलला, हे सर्पाचे, मला ओळखायचं मी कोण आहे. नाव असं जॉय ठेवलं तर होत नाही देवाचे लेकर, है ना? कुठून तरी भेटला, कोणीतरी ठेवला, है ना? माझा पप्पांनी सर्वांचं नाव एकदम मस्त मस्त ठेवला. मोठा मुलगा कोण? जॉर्ज. दुसरा मुलगा कोण? त्याला नाव बी ठेवला, भेटलंच नाही टाइम, भांडण चालू होते, धडाधन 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 धडाधन. मग बाजूच्या लोकांनी बोलले, बापू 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 बापूजी. मग माझा बापाचा डोका थोडा सरळ आला आणि त्यांनी बघितलं मी जन्मलो, म्हणजे घरात आनंद आला, जॉय.
नाव ठेवलं तर काय परिवर्तन होत नाही. माझा जे सर आहे ना, त्या सरांनी मला बघितलं, नाव तर तुझं चांगलं आहे बेटा, पण त्या नावासारखं तर थोडंफार तरी हो. माझा वर्ष वय किती होता? 15 वर्ष. आणि तेव्हा त्यांनी मला लिहून दिलं, बेटा तू तुझ्या नावासारखा नाहीये. तुझं नाव जॉनी रॉनी टॉनी माने मॉनी आहे, पण थोडा पण तुझ्यामध्ये गुण नाहीये. तू हरवलेला आहे. हा दुनियामध्ये इतका हरवलेला आहे की तुझ्या नावासारखा तू नाही आहे. मला लिहून दिले, Joy be like your name. तुझं नावासारखं बन. तुझं नाव आनंद आहे, तुझं नाव संतोष आहे, तुझं नाव खुशी आहे, तर तू तसं हो. महत्वाचं आहे. आम्हाला देवानी नाव दिलेलं आहे. काय नाव आहे? ख्रिस्ती. देवानी नाही बोलला आपल्याला ख्रिस्ती म्हणून. जे ख्रिस्ताचे मागे चालत होते प्रेषितांच्या कृत्यांमध्ये, त्यांना बघितलं लोकांनी आणि बोलला, हे कोण आहे? ख्रिश्चन आहे. आपल्याला बघून बोलणार का ख्रिश्चन आहे म्हणून? भुरकन उडतात इकडून तिकडं, बिन पेंद्याचे लोटे. स्थिरत्व नाही आहे, महत्व नाही आहे देवाचा, काही स्थिरत्व नाही आहे. आज परमेश्वराचा आत्मा त्याच्या लेकरांना बोलत आहे, तुम्ही काय जन्म द्यायला पाहिजे? ख्रिस्ताला जन्म द्यायला पाहिजे. तुमचे पिल्लू कोण व्हायला पाहिजे? देवाचे पिल्लू व्हायला पाहिजे. पण काहीतरी दुसरं पिल्लू होत आहे म्हणजे कोणामध्ये गडबड आहे? मजमध्ये गडबड आहे. कोणाला पारखायचंय स्वतःला? मला. कोणामध्ये कार्य व्हायला पाहिजे? मजमध्ये. त्यासाठी तो बोलत आहे. मत्तय रचित शुभवर्तमान 11वा अध्याय आणि 28वा वचन. अहो कष्टी व भाराक्रांत जनो, तुम्ही कितीतरी प्रयत्न केले, गधापासून माकडं झाले, माकडापासून बोकडं झाले, बोकडापासून अरे रे काय काय जन्म घेतले, कधी कधी कावळा पण झाले, पण देवाचे लेकर होण्यासाठी अहो कष्टी व भाराक्रांत जनो, तुम्ही खूप कष्ट केलेला आहे, तपस्या केलेली आहे, काय काय केलेली आहे, उपवास धरलेली आहे, प्रार्थना केलेली आहे, उपवास. अरे कोण तुला शिकवलं रे? कुठल्या बायबलमध्ये लिहिलेलं आहे तुला 40 दिवसाची उपवास धरण्यासाठी? कोण शिकवला? 40 दिवस उपवास केले आणि त्याच्यानंतर काय झालं? माकडं माकडच राहिलं, काय बदलला नाही, रंगही बदलला नाही, रूपही बदलला नाही, आणि त्याच्या उड्या मार उड्याही बदलला नाही.
जर बदलायचं आहे तर इथं बोलत आहे, अहो कष्टी. और जर तुम्ही खरोखरच कष्ट केलेला आहे ना देवाचं लेकरं होण्यासाठी, तर इथं तो बोलत आहे, अहो कष्टी व भाराक्रांत जनो, मजकडे या. एकच मार्ग आहे. प्रभूचा वचन बोलत आहे, मार्ग, सत्य व जीवन मीच आहे. देवाचं जीवन आपल्यामध्ये वाहण्यासाठी देवाकडे येणं आवश्यक आहे. इकडून तिकडं गेलं, तपस्या केली, प्रार्थना केली, उपवास केलं तर नाही येणार. जर माझा पर्समधला पैसा पाहिजे, 40 दिवस उपवास केला तर भेटणार का? काय करायला पाहिजे? माझा पर्समधला पैसा तुम्हाला पाहिजे तर मागायला पाहिजे, बस एकदम सरळ. त्यासाठी प्रभू <laughs> है ना, ओ येशू बघ, मी 40 दिवस उपवास केला, काय भेटलं नाही. अरे कसं भेटणार? कोण शिकवलं तुला हे मार्ग? मी बोलला का उपवास करण्यासाठी? मी 40 दिवसाचा उपवासाचा विरुद्ध नाहीये, पण याचा विरुद्ध आहे, तुमचे विचार प्रभू सोबत पटत नाही. जर प्रभू सोबत तुमचा विचार पटलं तर माकड माकड राहणार नाही, इकडून तिकडं उड्या मारणार नाही. त्यांनी काय करायला पाहिजे? त्यासाठी प्रभू येशू ख्रिस्तानी सरळ उत्तर दिला. मत्तय रचित वर्तमान त्याचा 7वा अध्याय आणि 7वा वचनामध्ये काय बोलला? मागामध्ये तुम्हाला मिळेल, शोधा म्हणजे तुम्हाला मार्ग सापडेल की कसं जीवन परिवर्तन व्हायला पाहिजे. सर्पांचे पिल्ल तुम्ही कसं झाले? तुम्ही त्या मार्गात चालले नाही ज्या मार्गात चाललं पाहिजे, आणि दुसरंच भलतच काय झाले, त्यासाठी तुम्ही देवाचे पिल्ल राहिले नाही आणि सर्पांचे पिल्ल झाले. देवाचे पिल्ल म्हणजे काय? बोललं तर घडलं पाहिजे. कुणी आदमला बोलवलं, आदमा इकडे बघ, मी तुला घडलं ना, हे तुला दिसतं का? सर्व दिसतं, दिसतं. या सर्वांचा वरती काय कर? हुकुम कर, राज्य कर. आणि काय झालं? लपला की बरं. तुला बोलला राज्य करण्यासाठी, तू काय करतोय? का लपतोय? गमवून टाकला सर्व काही. देवाचे पिल्ल देवाचे पिल्ल राहिले नाही. पण प्रभू आज आपल्याला पुन्हा संधी देत आहे. मागा म्हणजे, शोधा म्हणजे, ठोका म्हणजे. जितक्यांनी मागितलं, जितक्यांनी ठोकलं आणि जितक्यांनी शोधलं, तर का बरं आपण शोधत नाही, आपण मागत नाही, आपण ठोकीत नाही?
एकदम सरळ मागा, मेरा दिल बदल प्रभु, उसे नया बना दे. मेरा दिल बदल प्रभु, इच्छा तेरी. मी अखेर मागं उभा होतो आणि मला कळलं, मी माझ्यामध्ये कुठलंही चांगलं योग्यता नाहीये. मला माहिती झालं, माझा घर नरक आहे. त्याला चांगलं करायचं कसं? त्याच्या अगोदर मी खूप प्रार्थना केली होती. असंच काय प्रार्थना केली? हे बाप्पा, जर काय होऊ शकलं, माझा बेवड्या बापाला बदल, माझा मोठ्या भावाला बदल. पहिल्यांदा मला कळलं आणि मी रडलो आणि मी हे प्रार्थना केली, प्रभू मला बदल, माझा जीवन बदल. इतकं सुख भेटला ना, मला कळलं काहीतरी बदल घडत आहे, मोठा परिवर्तन कोण करू शकतोय? त्यांनी दिलेलं आहे तुमच्या हातामध्ये. मागा म्हणजे शोधा म्हणजे तुम्हाला मार्ग सापडेल. काय करायला पाहिजे, कसं करायला पाहिजे, देवाचा चमत्कार, देव स्वतः आपल्या घरात कसं यायला पाहिजे आपल्याला कळेल. तपस्या केला तर नाही, उपवास केला तर नाही. आपल्याला माहिती आहे प्रभू येशू ख्रिस्त काय घेऊन जात होता? हा, वधस्तंभ. आणि त्यांनी मागं वळलं आणि बघितलं आणि त्यांनी बोलला, काय बोलला? माझ्यासाठी. कोणासाठी रडायचं? स्वतःसाठी रडा, तुमच्या पिल्ल्यांसाठी रडा की ते पिल्लू देवाचे पिल्लू व्हायला पाहिजे. स्वतःसाठी रडा. आज रडलं तर उद्या तुमचा मस्त भेटणार. आज नाही तुम्ही बरोबर झाले, गेला. आता बचत केला तर पुढं तुम्हाला लाभ येणार. आता तुम्ही प्रभूकडे आले, आपला जीवन बदललं. बोला, प्रभू मला बदल, मी खूप कष्ट केलेलं आहे, मी थकलोय, इकडं मागितलं तिकडं मागितलं, इकडं फिरलो तिकडं फिरलो, या मंदिरात गेलो त्या मंदिरात गेलो, इकडं डोकं फोडलं तिकडं काय काय फोडलं, जे संभव आहे सर्व फोडलं, पण काही प्राप्त झाला नाही. कोणाला बदलायचं आहे? माझा बेवडा बापाला नाही, नाही, मला बदल. कोणाला बदलायचंय? जर मी बदललं काय होणार? चमत्कार होणार. लव बर्ड्स, लव बर्ड्स काय देणार बेटा? लव बर्ड्स देणार.
है ना? प्रभूकडे यायचं आणि प्रभू आपल्याकडे पाहतो आणि तो बोलतोय, अहो कष्टी व भाराक्रांत जनो, मजकडे या, म्हणजे मी काय देणार? विसावा देणार. म्हणजे पुन्हा तुम्ही असं कष्ट करणार नाही, पण प्रभूची सर्व विसावा तुम्हाला भेटणार, म्हणजे शांती भेटणार. तुम्हाला कष्ट करायची गरज नाहीये. 5 आठवडा उपवास केला तर चालेल का? हे कोण शिकवलं बरं? 5 शनिवार धरलं तर चालेल का? हे काय पद्धत? असं काय करायची गरज नाही देवाकडे. असं काय करायची गरज? काय करायची गरज आहे? मजकडे या. जे कोणी त्याचकडे येतात त्यांना एक नवीन जीवन लाभतात, त्यांना नवीन नवीन जीवन प्राप्त होणार आहे. मजकडे या म्हणजे तुम्हाला मी काय देणार? विसावा देणार. आणि जेव्हा आपण प्रभूकडे येतोय, प्रभूसोबत जुडतोय, जडतोय आणि प्रभूसोबत एक होतोय, आपला जीवन बदलून जाणार, पूर्ण रीतीने बदलून जाणार. आपण बघितलं ना लव चिमक लहानपणात, आणि त्या लव चिमकला आपण लहान लहान काय ठेवतोय? किळा बिळा ठेवतोय. आणि खिळा बिळा ठेवला तर काय होतं? ते किळाला दुसरा किळा चिपकतोय. का बरं? त्याच्या जे चुंबकची जे शक्ती आहे त्या छोटे छोटे पदार्थमध्ये पण आले, है ना? तसंच आपण प्रभूला जडलं, प्रभूला थांबून राहिलं तर प्रभूचा सर्वत्व संपूर्णत्व आपल्यामध्ये शिरणार, शिरणार, शिरणार. कोणामध्ये शिरलं ते लवचिमक? लवचिमक तर कोणामध्ये शिरला? लोखंडीमध्ये. लोखंड म्हणजे बदलणार नाही, है ना? आपण किती पण कडक असो, आपला गर्दन, आपला मान किती पण हटीला असो, जर प्रभूला चिपकलं, प्रभू माझ्यामध्ये अशक्तपणा आहे, मला बदल, आणि तो आपल्याला बदलून टाकणार, पूर्णपणे आपल्याला नवीन करणार, पूर्णपणे आपल्याला शांती देणार, आशीर्वाद देणार. आणि ह्या पुढे आपले सर्व लेकरं काय राहणार? प्रभूचे लेकरं राहणार, प्रभूचा आशीर्वाद राहणार, प्रभूची उपस्थिती राहणार. जो कोणी प्रभूशी जडला तो व प्रभू कोण आहे? हा, एक आत्मा आहे. म्हणजे आपण व प्रभू एक आहे. तर ह्याला कोण जन्मणार? सर्प नाही. आपण कष्ट करायला पाहिजे की प्रभू मी माझ्यासाठी रडणार. कोणासाठी?
प्रभू, मी माझ्या लेकरासाठी रडणार. माझी आई आहे ना, ती रडत होती, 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 रडत होती. स्वतःसाठी, तिच्या मुलांसाठी रडत होती की सर्व मुलं काय व्हायला पाहिजे? सेवक व्हायला पाहिजे. कुठं पण तुझं मंदिरात राहायला पाहिजे. त्यांना काम देऊ नको परमेश्वरा, पण तुझा मंदिरात ठेव. आणि आम्ही विचार करत, काय पण चर्चमध्ये ढोंगीबाज लोक, नालायक लोक, पांढरा झगा घालतात, काळी बायबल घेतात. मला खूप वाईट वाटायचं. ख्रिश्चन म्हणजे ढोंग. तू काय पण करून घे, जर तू रडला तर तुझे लेकर लेकरच राहणार. तुझे लेकर आणखीन दुसरा काय नाही होणार. जरूर प्रभू तुझी प्रार्थना ऐकणार. जरूर प्रभूकडे तुझा अश्रू सर्व जमा होणार. तो बोलतोय, मी तुला कधी सोडणार आणि कधी टाकणार या युगाचा अंतपर्यंत. हालेलुया. जितक्यांनी त्याचकडे पाहिले त्यांचे मुख लज्जाने कालवंट होत. त्यांचे मुख लज्जाने कालवंट होत. म्हणजे ह्यांच्या मुलांसाठी काय करायचं, कसं करायचं? तुमच्या मुलांसाठी कोण करणार? तुम्ही करणार. पण जितक्यांनी त्याचकडे पाहिले त्यांचे मुख लज्जाने कालवंट होत. तर आपल्याला त्याचकडे पाहायचे आहे. तो आपल्या मुलांना, आपल्या मुलांच्या मुलांना, सर्वांना पाहणार, त्यांना दाखवणार. कोण दाखवणार? आपण. हा, दिस सॉन्ग, मेरा उठना बैठना, मेरा उठना बैठना, चलना तुझे भाता रहे. हालेलुया. जेव्हा तुम्ही बसता, चालता, तुम्ही उभा राहता आणि जेव्हा त्याला प्रसन्न होतात, तुमचे चाल चलणूक त्याला आवडतात, समुद्र तुम्हाला थांबवू शकणार? ओ हालेलुया. काय होणार? समुद्र दुभागले जाणार. मेरा उठना बैठना, मेरा उठना चलना तुझे भाता रहे, जीवन में यीशु तेरा नाम आणि जेव्हा आपण चालत राहणार, हे पैसे घेऊन, हे धन घेऊन, दुसरे पण आशीर्वाद होणार, स्वतःचे लेकर आशीर्वादित होणार. सर्प जन्मणार नाही, सर्प जन्मणार. त्यासाठी येशू ख्रिस्ताचा सर्व लेकर देवाचे लेकर होते. जो कोणी त्याचकडे चालतात, त्याच मागे चालतात, मजकडे या म्हणजे मी काय देणार आणि मजपासून शिका, मी मनाचा सौम्य आणि दीन आहे. आपला पप्पा आपल्याकडे पाहणार. परमेश्वरचं वचन आहे, दर सकाळी आपल्यासाठी त्याची कृपा, त्याची अनुग्रह नवीन होत आहे. तो आपल्याकडे पाहत आहे. तो बोलतोय, मजकडून शिक, मी मनाचा कोण आहे? लीन आहे, सौम्य आहे. आपण काय करणार? आपल्या लेकरांना पण तेच शिकवणार, तेच शिकवणार, तेच शिकवणार. कळत ना कळत लव बर्ड्सला काय होणार? लव बर्ड्सच येणार. कबूतरला काय येणार? कबूतरच येणार. आपण काय झालो? मेरा रंग बदल गया. जब से प्यारा यीशु आया, मेरा जीवन बदल बदल गया. जब से मैंने उसे पाया, मेरा जीवन. हालेलुया. प्रभू आपल्या सर्वांचं जीवन बदलून टाकणार. फक्त एक चांगल्या रीतीने बोलायला पाहिजे. आपण कुठं पण असो, काय पण असो, आपली भाषा काय पण असो, आजपर्यंत आपण काय पण केले असो, लोक आपल्याला बोलत असो, जॉय अपने नाम के हिसाब से हो, लोक आपल्याला काय पण नाव ठेव, आपण आहेच ते. पण आपण ही संधी साधून घेतलं, आपण प्रभूला हाक मारलं तर तो आपली प्रार्थना ऐकणार. आणि कोणीतरी मनातून बोलला आता, ओ जास्त बोलू नका, आम्ही खूप प्रार्थना केलेली आहे, काय बदलणार नाही बरं का. तुम्ही केले असतील, जरूर केले असतील. ते प्रार्थना वेगळं होतं. त्या प्रार्थनामध्ये काहीतरी स्वार्थ होता. आज प्रार्थना हे, प्रभू तू मला बदल, मला काहीच नको, बोला काहीच नको, मला तू हवाय, मला तू पाहिजे. मला हे जीवनापासून कंटाळलेलं आहे मी, मला हे जीवन नकोसं वाटतं, मला एक नवीन जीवन दे, एक चांगलं जीवन दे, तूच सारखं जीवन दे. आणि प्रभू देणार.
जितक्यांनी हाक मारली त्यांना दिलेला आहे. आणि यिर्मया 33:3 मध्ये, मला हाक मार म्हणजे मी तुला उत्तर देईन आणि तुला महान व अद्भुत कृत्य दाखवणार, तुला कळत नाही असा अगोचर गोष्ट मी तुला कळवणार. काय आहे ते? सर्प चे मुलं देवाच्या मुलांमध्ये झाले. कधी बघितलं का? आता होत आहे, आपल्याला कळत नाही. ज्याला पाप ठाऊक नव्हता तो पाप झाला तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी, आणि त्याची धार्मिकता व नीतिमत्व आम्हाला भेटलेलं आहे की यापुढं आपण त्या पापाच्या बंधनात राहू नये. आपण हाक मारला पाहिजे, खरोखरच हाक मारायचा आणि तो हाक ऐकणार. कुठं पण, कधी पण, कसं पण जर आपण त्याला हाक मारलं, आपलं जीवन परिवर्तन होणार. आपलं घर कसं ठेवायचं ते कळणार. मेरा उठना बैठना तुझे पाहता आहे. आणि जेव्हा आपण उठतो बसतो तर आपलं लेकर आपल्याला पाहतात, कळत न कळत, आणि ते शिकतात. हे परमेश्वर, आम्ही धन्यवाद करताय. बोला, प्रभू माझा मनामध्ये ये, मला शिकव कसं जगायचं आहे, कसं माझ्या घराला घडवायचं आहे, माझ्या जीवनाला घडवायचं आहे, माझा जीवनाचा राजा, माझा जीवनाचा मालक फक्त तू हो परमेश्वरा. यापुढं मी तुझा, हे परमेश्वर, मी फक्त तुझा, माझ्यासाठी खिळला गेला, मारला गेला, पुरला गेला आणि पुन्हा जिवंत झालेला त्या प्रभूला माझ्या मनामध्ये माझा रक्षक म्हणून मी स्वीकार करत आहे. माझा जीवनाचा पूर्ण रीतीने संरक्षण करणारा हे राजा, माझं जीवन घे, तुझा हातात ठेव. माझा कुटुंब घे, तुझा हातात ठेव आणि तुझी महिमाने भर, तुझी गौरव करून घे, तुझी प्रशंसा करून घे. येशूचा पवित्र गोड नावात आमेन. परमेश्वर, आज आम्ही धन्यवाद करतोय, स्तुती करतोय. हे प्रभू, आज तू संधी दिलेला आहे, देवाचे सर्व आशीर्वाद बाप्पा या घरावर, या कुटुंबावर येऊ दे बाप्पा. आणि इतकंच नव्हे तर आज इथं उपस्थित प्रत्येक तुझ्या आशीर्वादाने भरून जाऊ दे. एकही इथून रिकामी जाऊ नये, एकाची पण प्रार्थना न ऐकले असं होऊ नये बाप्पा.
जर त्यांनी संदेह पण केलेला आहे, अविश्वास केलेला आहे, तर त्यांचा संदेह व अविश्वासामध्ये मदत कर, त्यांना सहायता कर प्रभू राजा, की ते तुला ओळखणार, तुला समजून घेणार आणि तुझी धन संपत्ती व तुझी महिमा ख्रिस्तामध्ये केवढी ते समजून घेण्यासाठी त्यांना सहायता व मदत कर. आज आम्ही धन्यवाद करत आहे, स्तुती करत आहे. या घराचे प्रत्येक लेकरं आशीर्वादित असो. त्यांना ज्ञान दे, बुद्धी दे, त्यांना कसं चालायचं आहे त्यांना शिकव. तर इथं उपस्थित प्रत्येक आई वडिलांना तू शिकव, तू आम्हाला शिकव बाप्पा. आमचं उठणं, बसणं, चालणं सर्व तुझा महिमासाठी असो, तुझा गौरवसाठी असो. आम्ही धन्यवाद करत आहे, स्तुती करत आहे बाप्पा. तू गौरविला जा, तू उंचविला जा. येशूचा पवित्र व गोड नावात मागतो म्हणून तू आई, आमेन.